सुप्रीम कोर्टाचा एकनाथ शिंदे गटाला मोठा दणका, राहुल नार्वेकरांचा तो निकाल ठरणार डोकेदुखी. शिंदे आणि ठाकरे या दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात दाखल केलेल्या अपात्रतेच्या याचिका विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी फेटाळून लावल्या. जून 2022मध्ये प्रतिस्पर्धी गट उदयास आले तेव्हा त्यांच्याकडे विधानसभेत बहुमत असल्याच्या आधारावर शिंदे गट हीच खरी शिवसेना असल्याचं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. शिंदे यांनी नियुक्त केलेल्या व्हीपलाही राहुल नार्वेकर यांनी अधिकृत व्हीप म्हणून मान्यता दिली. शिवसेना पक्षाच्या आणि शिंदे गटाच्या आमदारांनी व्हीपचं कोणतंही उल्लंघन केलं नसल्याचं त्यांनी सांगितलं. या निकालाला ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलंय. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांवरील अपात्रतेची याचिका फेटाळण्याच्या राहुल नार्वेकर यांच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटातील इतर आमदारांना नोटीस बजावली. शिवसेनेच्या म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना 10व्या अनुसूचीनुसार अपात्र ठरवण्यास महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नकार दिला होता. यावर शिवसेना उद्धव ठाकरे दाखल केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने सोमवार 22 जानेवारी रोजी नोटीस बजावली. भारताचे सरन्यायाधीश DY Chandrachud, न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर आज ठाकरे गटाच्या याचिकेवर सुनावणी झाली. 2 आठवड्यात उत्तर देण्याचं शिंदे गटाला सांगण्यात आलंय. उद्धव ठाकरे यांच्या बाजूनं आज वकील कपिल सिब्बल यांनी बाजू मांडली. विधानसभा अध्यक्षांच्या निकालामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचं उल्लंघन होतंय आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणाची सुनावणी करावी असं त्यांनी म्हटलंय. सुप्रीम कोर्टाने सुनावणी करावी की कलम 226 अंतर्गत हायकोर्टाने, असं मुख्य न्यायाधीशांनी विचारलं असता हे प्रकरण उच्च न्यायालयात पाठवल्यास निकालाला विलंब होण्याची भीती सिब्बल यांनी व्यक्त.